आजचा विषय दिला तो म्हणजे घे भरारी. तुम्हाला सांगतो मी की ठरल्याप्रमाणे ही सगळी एम डी प्रतिष्ठानवरती माझी एक नाराजी आहे. बारा वर्षे एकाच विषयावर नाराज आहे मी, आणि तो म्हणजे मला विषय सांगत जा, कमीत कमी विषय सांगत जा. हा, एक दिवशी मी असा सकाळचे ऑपरेशन संपवून बेडमध्ये बसलो होतो बेडरूममध्ये, आणि माझी बायको मला म्हणाली, अरे वा, या वर्षीचा कार्यक्रम खूप चांगला आहे. म्हणलं या वर्षी कार्यक्रम आहे? हो, म्हणजे तुम्हाला माहित नाही का? म्हणलं मला नाही माहिती, मला तर काही नाही पाठवलं. नाही नाही, कार्यक्रम आहे आणि त्याचं तो विषय आहे घे भरारी, आणि विषय खूप सुंदर निवडलाय तुम्ही. पास झाले उदयराव. कारण म्हणजे माझी बायको खूप कमी वेळा कॉम्प्लिमेंट देते. हा, मी तुम्हाला सांगतो, अठ्ठावीस वर्ष आमचा संसार आहे, त्यामुळे कॉम्प्लिमेंट तिच्याकडनं मिळणं खूप मोठं काम असतं. आणि घे भरारी हा विषय माझ्यासमोर आला, पण तुम्हाला सांगतो मित्र हो की मी प्रिपरेशन करणारा माणूस आहे. कुठेही बोलायचं असेल पर्टिक्युलरली एक जुलैचं भाषण विचार करून मी बोलतो. ओके, वर्षभराचे भाषण मी एक जुलैच्या भाषणावर आधारित बोलतो, पण एक जुलैच्या भाषणाला मी काहीतरी प्रिपरेशन करत असतो. प्रिपरेशन मी सकाळी रन करताना करतो. पण सत्तावीस जूनला मुंबईमध्ये एक डॉक्टर्स कॉन्फरन्स होती, म्हणजे मेडिकल स्टुडंटची कॉन्फरन्स होती, खूप मोठी कॉन्फरन्स, देशातल्या सगळ्या मेडिकल कॉलेजचे विद्यार्थी आले होते आणि तिथे मला बोललो होतं. त्यासाठी मी प्रिपरेशन करत होतो, त्याचे मी स्लाइड बनवत होतो. मी तुम्हाला आश्चर्य सांगतो की सत्तावीस तारखेला दहा वाजता माझं भाषण होतं आणि सत्तावीस तारखेला सकाळी सकाळी साडेनऊ वाजता मी स्लाइड तयार करत होतो आणि मी दहा वाजता भाषण दिलं त्या. आणि तिथून आलो अठ्ठावीस तारखेला मी एक वर्किंग डे माझा गेला होता, अठ्ठावीस एकोणतीस तीस, बाप रे बाप कसलं काम करतोय. आणि आज आज पुन्हा मी सकाळी नऊ सर्जरी केल्यात, आता येता येता एक सर्जरी करून आलोय. ते कपडे बदलले, ते कपडे घातले तिथं उभा आहे आणि तुम्हाला मला बोलायचं आहे. पण येस, मी तुम्हाला निश्चित बोलणार आहे. मी साडेसातला सुरू करेल असं अपेक्षित होतं, पण आता एक्कावन्न झालीत, पण तरी सुद्धा मी साडेआठ पेक्षा जास्त तुम्हाला बोलणार नाही, पक्कच नाही बोलणार. मी ठरवलं होतं की साडेसात ते साडेआठ बोलणार आहे. उदयराजे जरा माफ करा, शिवराज मोटेगावकर सर थोडंसं मला समजून घ्या, कारण साडेआठला मला आणखी काही कमिटमेंट्स आहेत पुढे. पण भरारी घ्यायची आहे, घे भरारी हा हेडिंग आहे. किती मुलं आहेत रे? मला हात वर करा जरा. मुलं, अरे वा, आले कुठून आले तुम्ही? तुम्ही नंतर बोलले का? अच्छा, ओके ओके फाईन. मग तुम्ही ओरडले नाहीत एकदा पण, सिट्टी नाही मारली कोणी? अरे ओर अरे ओरडा रे. आता जरा भारी वाटलं यार, म्हणजे एक जुलैचा कार्यक्रम सुरू झाला असं वाटलं. मुलांना तुम्हाला मी आणि पालकांना तुम्हाला मी आज सांगणार आहे, मी तुम्हाला भरारी घेण्यासाठी पंखात बळ आलं पाहिजे. माझ्याकडे बघा सगळेजण, बारकाईनं बघा, प्रत्येक शब्द मी तुम्हाला सांगणार आहे आणि तो प्रत्येक शब्द मी तुम्हाला पुन्हा विचारणार आहे. सांगितलं नाही तर भाषण पुढे करणार नाही.
अजिबात करणार नाही. तुम्हाला मी सांगत होतो की पंखात बळ येण्यासाठी काही सूत्र, काही नियम लागतात. ते सूत्र, ते नियम मी तुम्हाला सांगणार आहे. टोटल नियम किती आहेत मी सांगणार नाही, पण सगळे नियम तुम्ही पाठ केले पाहिजेत, पाठ केले पाहिजे. आणि ते नियम मला सगळ्यात शेवटी तुम्ही सांगायचे, तुम्ही सांगायचे. त्यातला पहिला नियम, पहिलं सूत्र आहे डिसाईड. काय म्हटलं मी? मोठ्याने म्हणा रे. हा, पहिला शब्द, पहिलं सूत्र आहे डिसाईड. आयुष्यामध्ये काहीतरी बनायचं हे ठरवा, डिसाईड करा. समथिंग. तुम्ही काय बना हा विषय नाही, तुम्ही काही बना. मी अनेक वेळा सांगत असतो, मी अनेक वेळा सांगत असतो, तुम्हाला स्पोर्टमध्ये इंटरेस्ट आहे ना, स्पोर्टमन बना, बिलकुल बना, पण डिसाईड करा. तुम्हाला गाणे गाण्यामध्ये इंटरेस्ट आहे ना, संगीतामध्ये इंटरेस्ट आहे ना, त्याच्याकडे जा, पण डिसाईड करा, डिसाईड करा, ठरवा ते. तुम्हाला ना एखादी आर्ट येतं, कला येते, पेंटिंग येतं, त्याच्यात जा, पण डिसाईड करा, डिसाईड करा, पक्क ठरवा अँड do it. Decide करा. सगळ्यात महत्वाचा विषय आहे डिसाईड करा. मी पण कधीतरी काहीतरी ठरवलं होतं. मी अनेक वेळा सांगत असतो की माझ्या आयुष्यातल्या बऱ्याचशा गोष्टी मी काही अडचणीमुळे ठरवल्या होत्या, अडचणीमुळे. माझं छोटं तुम्हाला उदाहरण सांगतो. आमच्याकडे बाजार असायचा. मी माकेगाव या गावातला माणूस आहे. आमच्या गावात शेजारी किनगाव आणि पानगाव असे दोन मोठी मोठी गाव आहेत, थोडीशी आमच्या गावापेक्षा मोठी. किनगाव आणि पानगावमध्ये शनिवार आणि बुधवार असे त्यांचे बाजार भरायचे. पानगावमध्ये शनिवारी, किनगावमध्ये बुधवारी बाजार भरायचा. त्या दोन्हीपैकी कुठल्या तरी एका बाजारला आमच्या वडिलांना जायचं असायचं. अण्णांना जेव्हा जेव्हा बाजारला जायचं तेव्हा ते मी साधारणपणे सहावी सातवीचा घरामध्ये एकमेव शिकलेला माणूस, दादा बाहेर होते. म्हणजे मी पहिलीला गेलो तेव्हा दादा मेडिकल लागले होते. हा आमचा डिफरन्स आहे. त्यामुळे मी घरामध्ये दुसरा शिकलेला माणूस ज्याला हिशोब कळायचा. मी सहावी सातवीला पाचवी सहावीला असताना माझे वडील मला म्हणायचे, गोविंदराव गुरुजीच्या घरी जा आणि शंभर रुपये घेऊन ये. मी त्यांच्या घरी जायचो बाजारला जाण्यासाठी आणि शंभर रुपये घेऊन यायच आणायला जायचो, पण ते मला नव्वद रुपये द्यायचे आणि लिहून ठेवायचे, कारण दहा रुपये शेकड्याने मला पैसे मिळायचे. तुम्हाला सांगतो मित्र, पुढचा बाजार आला की पुन्हा त्याच्या घरी जायचं, पेरणी आली की पुन्हा घरी जायचं. मग आता शेवटी ज्वारी निघाली शेतातली, ती विकली की त्यांचं फक्त व्याज फुटायचं, मुद्दल तसंच राहायचं. आणि मी त्या दिवशी ठरवलं होतं की इतका मोठा माणूस व्हायचा आयुष्यामध्ये, इतका अभ्यास करायचा की पुन्हा गोविंदराव गुरुच्या घरी आपल्याला कर्ज नाही जायचं नाही. ठरवा, ठरवा, डिसाईड. काही प्रसंगाने माणसं डिसाईड करतात. मी तेव्हा डिसाईड केलं होतं की मला मोठा माणूस व्हायचं. म्हणून पहिला शब्द मी तुम्हाला सांगतोय, आयुष्यात काहीतरी ठरवायचं असतं, डिसाईड करायचं असतं. डिसाईड खूप सारे लोक करतात, पण ते करण्यासाठी आणखी एक गोष्ट आयुष्यात लागते आणि त्याला म्हणतात इंथुझियाझम. काय म्हणतात? मोठ्याने म्हणा रे.
म्हणजे काय? इंथुजियाझम म्हणजे इच्छा, शक्ती, एनर्जी, पॉवर. ती करण्याची इंटेन्स इच्छा असली पाहिजे माणसाला की मला करायचंय. डिसाईड तर सगळेच करतात. डिसाईड करणारे लोक खूप बघितले. प्रत्येक माणूस, प्रत्येक पालक माझ्या लेकरू हे करणार. स्वतः म्हणतात आता लहान लेकरू असताना पण मला हे बनायचंय, मला ते बनायचंय. एव्हरीबडी डिसाइड्स. पण ते डिसाईड करण्यापलीकडे जर जास्त इम्पॉर्टंट काय आहे तर इंथुजियाझम इम्पॉर्टंट आहे, हे मला करायचंय. आणि इंथुजियाझम इम्पॉर्टंट आहे म्हणजे कसं, मला असं तुम्हाला नेहमी सांगायचंय, मी तुम्हाला सांगतो ना की लेकरांना, पालकांना बोलायचंय, तुम्हाला सांगतो, लेकरांना कष्ट करू द्या, लेकरांना कष्ट करू द्या. तुम्ही अजिबात असं नका म्हणू की एवढा अभ्यास असतो का, इतके कष्ट असतात का, नाही, असं नका म्हणू. लेकरांना कष्ट करू द्या. आणि मी त्यांना पालक म्हणतो जे पालक लेकरांना कष्टाची सवय लावतात, कारण कष्टाने ऊर्जा मिळते, कष्टाने एनर्जी मिळते, आणि जे कष्टाने मिळते ते चिरकाल टिकतंय, त्याला कोणी खाऊ शकत नाही. म्हणून लेकरांना कष्ट करू द्या, म्हणून लेकरांना कष्टाच्या सवय लावा. तुम्हाला सांगतो मी, मी आता सांगताना सांगितलं की मला लोकांचं कर्ज आणायचं नव्हतं, म्हणून मी डिसाईड केलं होतं की मोठा माणूस व्हायचंय. माझा मुलगा गरीबाचा नाही, गरीबाचा नाही ना, ऑफकोर्स नाहीये, त्याला कोणाच कर्ज नाही आणायचंय. पण तुम्हाला सांगतो मी, तो जेव्हा तो जेव्हा दहावीला गेला आणि दहावी झाल्यानंतर त्याने ठरवलं, मी त्याला विचारलं तुला काय बनायचं, मी मुद्दाम विचारलं असं तुला काय बनायचं. बघा मी पालक कशाला म्हणायचं सांगतो तुम्हाला. मी मी का विचारलं त्याला तुला काय बनायचं, कारण आहे मी असा बाप की त्याचा मी एल के जीला ऍडमिशन घ्यायला, नर्सरीला ऍडमिशन घ्यायला पण शाळेत गेलो नाही. त्याच्यानंतर तो सहावीला दुसऱ्या शाळेत गेला, तिथं पण मी ऍडमिशन घ्यायला गेलो नाही. त्याच्या दहावीत तो जेव्हा गेला माझा मुलगा प्रसाद नॅशनल मॉडेल स्कूलमध्ये, संत तुकाराम नॅशनल मॉडेल स्कूलमध्ये, तेव्हा त्या शाळेत गेलो तर गेस्ट म्हणून जाऊन एक भाषण देऊन आलो. अकरावीला तो शाहूला लागला, तिथं गेलो तर तिथे एक भाषण देऊन आलो. पण पालक म्हणून एकदाही त्याच्या शाळेत किंवा कॉलेजमध्ये मी गेलो नाही. असा हा पालक. त्याच्या एक्झामला सोडायला, नीट कुठल्याच एक्झाम सोडायला मी गेलो नाही, कुठल्याच. आणि म्हणून मी त्याला प्रश्न विचारला, प्रसाद तुला काय बनायचंय? प्रसाद म्हणला पप्पा ऑफकोर्स मला डॉक्टर बनायचंय. अरे म्हणलं पण तू अशा बापाला बघतोस ना, म्हणला या बापाला बघतो म्हणून तो डॉक्टर व्हायचंय.